शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Nilesh Manjare, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी आपल्यासाठी प्लॉट घेऊन आलो आहे. प्लॉट आहे पपईचा आणि समोर शेतकरी आहे. आपण शेतकऱ्यांना विचारू की त्यांनी ह्या प्लॉटचं मेंटेनन्स किंवा मॅनेजमेंट आतापर्यंत कशा पद्धतीचं केलं आणि त्यांचा ग्रीन लाईफबद्दलचा अनुभव काय आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
स्वप्नील लव्हाडे, ढंगारखेड,
स्वप्नील बोलवाडे, ढंगाळे, ढंगारखेड, तालुका जिल्हा वाशिम.
तालुका कारंजा.
तर दादा मला सांगा, हा प्लॉट तुमचाच आहे?
हो हो.
ह्या पूर्ण प्लॉट किती एकर आहे
हा 3.5 एकर.
आणि व्हेरायटी कोणती आहे?
हे तायवान 786.
तायवान 786. आता ह्या तायवान 786 हे व्हायरससाठी व्हेरायटी ओळखल्या जाते. तर आता मला सांगा, ह्या तायवान 786चं नियोजन तुम्ही कोण्या पद्धतीनं केलेलं आहे?
नियोजन म्हणजे आता फवारणी आणि वॉटर सोल्युबल खत आणि जे खतं देत आहे ते सर्व ग्रीन लाईफचे वापरत आहे. त्यामुळे
म्हणजे प्रॉपर तुम्ही Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत याचं प्रॉपर ट्रीटमेंट करत आहात. आणि लागवड कधीची आहे?
लागवड ही 11 एप्रिलची.
11 एप्रिलची लागवड आहे. 3.5 एकराचा प्लॉट आहे. आता ओव्हरऑल ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटतो फरक? 11 एप्रिलपासून समजा आज जुलै महिना आहे, तर काय कशा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप झाला आहे?
आजपर्यंत प्लॉट चांगला आहे, सेटिंग पूर्ण झालेली आहे, फुलांची फुलधारणा फलधारणा सर्व झालेली आहे आणि अळी नाही, व्हायरस नाही, कोणत्याही प्रकारचे पिवळं झाड नाही. मे महिन्यात जास्त टेम्परेचरमुळं काही चुका पडल्या होत्या, असे काही झाडं आहे मागं पुढं,
हां हां, थोडेसे मागं पुढे आहे. असे किती पर्सेंट झाडं असतील
तरी हे जवळपास 300 एक झाडं, 250-300 झाडं आम्ही चुका भरले होते, पण मे महिन्यात भरले होते.
म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये?
एप्रिल महिन्यात पूर्ण सेट झाला होता प्लॉट. त्यानंतर मे महिन्यात खूप टेम्परेचर पडल्यावर ते 10-12 तारखेला मे महिन्यात भरले होते आम्ही एवढे झाडं.
बरं, आता मला सांगा, याच्यामध्ये तुम्ही ग्रीन लाईफ व्यतिरिक्त आणखीन काही बाकीचं म्हणजे किती पर्सेंट नियोजन केलं?
ग्रीन लाईफ व्यतिरिक्त आम्ही काही वापरलं नाही, ते जीवामृत वगैरे वापरलं आणि बाकी कोणतं असं खत वापरलं नाही. एक वेळ रासायनिक खत दिलेलं आहे.
म्हणजे आतापर्यंत फक्त एकदा रासायनिकचा वापर केलेला आहे, परंतु प्रॉपर आपण आतापर्यंत ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार नियोजनानुसारच आता म्हणजे ह्या पावसाळ्यात समजा एकदा
हो हो, रासायनिक खत आताच दिलेलं आहे रासायनिक खत, आता 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले फक्त, म्हणून ते लागायचे आहे. बरं, आता तुम्ही सांगितलं की ह्या 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि 3.5 एकराचा प्लॉट हा ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार तुम्ही नियोजन केलेलं आहे. तुम्हाला ग्रीन लाईफचा अनुभव हा किती वर्षापासून आहे?
ग्रीन लाईफ तर मी एक 5 ते 6 वर्षापासून वापरत आहे. पहिले भाजीपाल्यावर वापरत होतो, सोयाबीन तूरवर वापरत आहे, कपाशीवर वापरत आहे, त्यानंतर आता पपईवर पण वापरत आहे.
हां. आता हा बाजूनं जो हा प्लॉट आहे, हा प्लॉटही आपलाच आहे. म्हणजे हा 3.5 एकराचा प्लॉट आहे, त्यातला हा 1.5 एकराचा प्लॉट आहे नाही का बाजूचा?
हो, 1.5 एकराचा प्लॉट आहे.
याच्यावर अगोदर आपलं टरबूज होतं,
हो, तो टरबूज होतो, टरबूज काढून त्यामध्ये पपई लावली.
त्याच्यामध्ये सुद्धा आपण पपईच लावलेली आहे.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट बघतोय हा ओपन म्हटलं म्हणजे हा प्युअर म्हटलं म्हणजे कोऱ्या शेतात हा प्लॉट लावलेला होता. परंतु याच्या बाजूनं जे एक 1.5 एकर क्षेत्रफळ आहे, त्या 1.5 एकर क्षेत्रफळामध्ये अगोदर त्यांनी टरबूज घेतलं आणि टरबूज घेतल्यानंतर हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटच्या 8 ते 10 दिवसानंतर त्या प्लॉटमध्ये लागवड केली आहे.
तर थोडंसं आपण त्याही प्लॉटबद्दल त्यांच्याशी चर्चा करू. स्वप्नील दादा, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपला टरबूजचा होता. इथं आपण ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार टरबूज घेतलं होतं आणि तो जवळपास 2 एकर क्षेत्रफळ आणि तिकडचं ते समजा ओपन म्हणजे प्लेन शेत होतं, त्याच्यामध्ये ग्रीन लाईफ पहिली लागवड केली आहे,
हो. हो. हो, ते पहिले लागवड केलेली आहे. त्यानंतर यात 10-12 दिवसांनी टरबूजमध्ये लागवड.
टरबूज लागवड केली. आता तुम्हाला याच्यामध्ये आणि टरबूजच्या लागवडमध्ये काय फरक वाटते?
याला काही मेंटेनन्स केलं नाही आम्ही विशेष असं टरबूजच्या लागवडीमध्ये. त्यामध्ये ऑलरेडी खत होतं टरबूजमध्ये. आम्ही
हा जे फर्टिगेशन वगैरे केलं आहे ते
ग्रीन लाईफचं बरंचसं खत असल्यामुळे हे यामध्येच प्लॉट खूप लवकर सेट झाला आणि यामध्ये उन्हाळ्यामध्ये झाडं मेले नाही, चुका नाही पडल्या.
चुकानी पडल्या.
त्यामध्ये मराचं प्रमाण भरपूर होतं.
परंतु तर तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला पण माहीत असेल का लोक जेव्हा टरबुजामध्ये पपईचे प्लांटेशन करतात, बऱ्यापैकी झाडामध्ये एक तर पिवळेपणा, झाडाची मर वगैरे ह्या गोष्टी बऱ्यापैकी आपल्याला जाणवतात. म्हणजे केमिकलच्या आपण टरबूजच्या प्लॉटमध्ये जर लोक लागवडा करतात तसं काही तुम्हाला या प्लॉटमध्ये जाणवलं का?
नाही नाही, हा प्लॉट तर खालच्या प्लॉटपेक्षा खूप चांगला आहे. याच्यात चुका पण नाही आहे, एक झाड पण पिवळं नाही आहे, कोणत्याच प्रकारे बिमारी नाही आहे. आणि याची पेसिंग थोडी जास्त आहे. इकडे 8 फुटाचं अंतर आहे आणि हे दोन झाडामधलं 5 फुटाचं अंतर ठेवलं.
म्हणजे 8 बाय 5 आहे आणि तो 6 बाय 5 आहे,
8 बाय 5 केलेला आहे आणि तो 6.5 बाय 5, 6.5 बाय 6 आहे.
तो 6.5 6.5 बाय 6 आहे. तर ठीक आहे स्वप्नील दादा, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार समजा आता हे प्लॉट केलेलंच आहे आणि हा खूप छान रिझल्ट आहे. व्हेरायटी 786 आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा प्लॉट प्रॉपरली का टरबूजमध्ये लागवड केलेला आहे, म्हणजे टरबूज काढल्यानंतर, आणि ते टरबूजसुद्धा ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसारच केलेलं होतं आणि त्यानंतर मग हा प्लॉट तिथं डेव्हलप करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता का प्लॉट किती छान प्लॉट आहे. कोणत्याच प्रकारचा व्हायरस, झाडामध्ये कोणता प्रॉब्लेम वगैरे दिसून पडत नाही आहे आज सध्या तरी. प्लॉट चांगल्या पद्धतीनं सेटिंगवर लागलेला आहे. आजची तारीख जवळपास म्हटलं म्हणजे 16 जुलै आहे, 16 जुलै 2025 आणि बऱ्यापैकी प्लॉट सेट झालेला आहे आणि व्हेरायटी ही 786 आहे, जी तायवान 786 म्हणून ओळखल्या जाते. उत्पन्नासाठी चांगली असते, परंतु आजच्या कंडिशनला ह्या व्हेरायटीवर खूप प्रकारचा व्हायरस वगैरे असा येऊन राहिला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची थोडीशी याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. तर म्हणून खास व्हिडिओ आपण त्याच्यासाठीच करतो आहे की व्हेरायटी 786 आहे आणि तिला प्रॉपरली ट्रीटमेंट हे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपण करत आहोत. धन्यवाद.